नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आपल्या सर्वांचे अर्चना लिमसे या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आज आपण बघणार आहोत झणझणीत गावरान पद्धतीची पाटवडी आमटी. तर ही रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, पण मटणाच्या रश्श्याला देखील मागे सोडणारी रेसिपी आहे बरं का फ्रेंड्स. खूप खमंग, चविष्ट आणि झणझणीत पद्धतीने बनवलेली अशी ही झणझणीत गावरान पद्धतीची पाटवडी आमटी. तर अशी ही पाटवडीची आमटी तुम्ही एकदा खाल तर नॉनव्हेजला देखील विसरून जाल. चला तर फ्रेंड्स, मी ही रेसिपी कशी बनवली आणि याकरता लागणारे साहित्य काय काय आहे हे आपण बघून घेऊया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. या रेसिपीकरता जास्त काही साहित्य लागत नाही, पण जे आपल्या घरात रोजच्या वापरात आहे ते साहित्यापासून बनवलेली ही रेसिपी. चला तर मग आपण याकरता लागणारे साहित्य: बेसन पीठ, भाजून वाटलेले खोबरे, काळा गरम मसाला, धना पावडर, हळद, कोथिंबीर, पांढरे तीळ, चवीप्रमाणे मीठ आणि ठेचलेला लसूण, एव्हरेस्टचा चिकन मसाला. तर हे साहित्य घेऊन आपण आज बनवणार आहोत झणझणीत गावरान पद्धतीची पाटवडी आमटी. तर सर्वप्रथम आपण एका ताटामध्ये 4 चमचे बेसन पीठ घेऊया. 4 चमचे बेसन पीठ घेतल्यानंतर त्यात आपण यात घालूया हळद. हळद घालून झाल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत धने पावडर, पांढरे तीळ, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, आवडीप्रमाणे तिखट. हे सर्व साहित्य घालून झाल्यावर त्यात आपल्याला घालायचे आहे 2 छोटे चमचे गरम तेल. तर तेल घालून झाल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला थोडे थोडे पाणी घालून छान असे एकजीव करून मळून घ्यायचे आहे. पाणी हे आपल्याला थोडे थोडे करूनच यात घालायचे आहे, कारण की पाणी जर तुम्ही यात जास्त घालाल ना तर ते असं पातळसर होईल, तर त्याचा व्यवस्थित गोळा मळला जाणार नाही आणि ते लाटताना आपल्याला व्यवस्थित त्याची पोळी बनणार नाही. त्यामुळे पाणी हे आपल्याला थोडे थोडे करूनच घालायचे आहे आणि असं छान प्रकारे ह्या पिठाचा गोळा आपल्याला असा मळून घ्यायचा आहे. तर बघा, तर तुम्ही बघू शकता पीठ हे आपले छान व्यवस्थित मळले गेलेले आहे. याला आपण बाजूला ठेवून आपण फोडणीची तयारी करून घेऊया. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे आहे. कढईतले तेल व्यवस्थित गरम झाले असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे ठेचलेला लसूण. लसूण हा चांगला सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
लसूण हा असा छान लालसर रंगापर्यंत परतला ना त्याचा असा कच्चटपणा लागत नाही. त्यानंतर आपण त्यात घालणार आहोत भाजून वाटलेले खोबरे. खोबरे हे आपल्याला 2 चमचे घालायचं आहे खोबरे, आणि ते आपल्याला जास्त फास्ट गॅसवर परतायचं नाही, कारण की आपण खोबरं भाजून वाटलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. आणि नंतर त्याच्यात आपण घालणार आहोत अर्धा चमचा बेसन पीठ. बेसन पीठ घातल्याने काय होतं, भाजीला घट्टसरपणा येतो आणि चव देखील छान लागते भाजीची. तर हे मिश्रण छान परतल्यानंतर आपण ह्याच्यात घालणार आहोत काळा मसाला 1.5 चमचे, हळद, धने पावडर. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात आपण घालणार आहोत एव्हरेस्टचा चिकन मसाला. हे मिश्रण छान आपल्याला व्यवस्थित परतून द्यायचं आहे. छान परतलं गेल्यानंतर त्याच्यात आपण घालणार आहोत कोथिंबीर. यात आपल्याला कोथिंबीर घालून हे मिश्रण छान असं परतून द्यायचं आहे. छान परतलं गेलं की त्याच्यात आपण घालणार आहोत गरम केलेलं पाणी. पाणी हे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गरमच करून घालायचं आहे, कारण गरम पाणी घातल्याने भाजीची चव ही वेगळीच लागते. अशी थंड थंड गारगार भाजी होत नाही आणि भाजी खायला देखील खमंग होते. तर आपल्याला याला एक अजून थोडे पाणी घालायचे आहे. आमटीला पाणी हे तुमच्या इच्छेनुसार घालायचे आहे, जशी तुम्हाला घट्ट पातळ जशी आवडत असेल त्याप्रमाणे पाणी तुम्ही ॲड करू शकता. नंतर त्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि या आमटीला आपण एक उकळी येण्याकरता गॅसवर ठेवूया. तोपर्यंत आपण बाजूला ठेवलेला गोळा असा छान त्याची पोळी लाटून घेऊया. आणि पोळी लाटून झाल्यानंतर त्याला आपण अशा काजू कतरीसारख्या त्याचे स्लाईस करायचे आहेत, आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर वड्याची जाडी ही आपल्याला अशी जास्त जाड पण नाही ठेवायची आणि जास्त पातळ पण नाही ठेवायची, मध्यम आकाराच्या अशा वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तर आपली आमटी छान प्रकारे उकळलेली आहे आणि त्याला तरी देखील खूप छान आलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल किती छान रंग आलेला आहे आपल्या आमटीला. तर अशा प्रकारे आमटी ही छान अशी मस्त उकळल्यानंतर त्यात आपल्याला एक एक करून अशा कापलेल्या वड्या सोडायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व वड्या ह्याच्यात घालून घेणार आहे. घालत आहे तोपर्यंत फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा मी वड्या ह्यात घालून घेतलेल्या आहेत आणि आपली आमटी देखील किती छान प्रकारे उकळत आहे.
तर आपण अशा प्रकारे आमटीमध्ये वड्या घालून घेतलेल्या आहेत आणि आता याला 10 मिनिटापर्यंत आपल्याला वड्या अशा छान प्रकारे शिजून द्यायच्या आहेत. तर अशा ह्या आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, वड्या जर अशा आमटीवर तरंगत असतील तर आपल्या वड्या छानपैकी शिजलेल्या आहेत. ही झणझणीत गावरान पद्धतीची पाटवड्याची आमटी आपली तयार आहे. तर आपण त्याला एका ताटात सजवून घेऊया. तर बघा, मी ताटात सजवलेले आहे, तर किती छान दिसत आहे आणि आपल्या आमटीला रंग आणि तरी देखील किती छान आलेले आहे. तर हे पाहून माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं आहे बाबा. तर तुम्ही ही अशी रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली आहे हे कमेंट करून मला नक्की कळवा. तर अशाच माझ्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.